उद्धव ठाकरेंनी अर्थसंकल्पाला खोट्याचा पोळा म्हटले, devendra fadnavis म्हणाले, त्यांना अर्थसंकल्प समजत नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी शुक्रवारी विधानसभेत दोन हजार चोवीस ते पंचवीस चा अर्थसंकल्प सादर केला. आता हल्ला आणि प्रतिहल्लाचा टप्पा सुरू झाला आहे. शिवसेनेचे यू बी टी नेते uddhav thackrey यांनी या अर्थसंकल्पावर टीका करत हा खोटारडेपणा असल्याचे म्हटले आहे. दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंवर प्रत्युत्तर देत ठाकरे यांनी स्वतःला अर्थसंकल्प समजत नसल्याची कबुली दिली आहे. उद्धव ठाकरेंना budget कळत नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपूर विमानतळावर पत्रकारांशी बोलताना सांगितले की, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी विधानसभेत सादर केलेला दोन हजार चोवीस ते पंचवीस चा अर्थसंकल्प विविध कल्याणकारी योजनांसह समाजातील सर्व घटकांना आनंद देणारा आहे. उद्धव ठाकरेंच्या या टिप्पणीला प्रत्युत्तर देताना फडणवीस म्हणाले, ठाकरे आधीही म्हणाले होते आणि तेही स्टेजवर, त्यांना budget समजत नाही. जेव्हा तो असे काहीतरी बोलला असेल तेव्हा त्याच्या टिप्पणीवर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की uddhav thackrey यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आश्वासनांचा धक्का आणि खोटी कथा असल्याचे म्हटले होते. ते म्हणाले होते की समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी पुरवण्याचे नाटक करते. माजी मुख्यमंत्री म्हणाले की पात्र महिलांना पंधराशे रुपये मासिक भत्ता देण्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीपूर्वी महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे. वाढती बेरोजगारी असतानाही पुरुषांसाठी असाच भत्ता का जाहीर केला नाही, असा सवाल ठाकरे यांनी केला. रोजगार निर्मितीसाठी काहीही केले जात नसल्याचे ते म्हणाले. ते म्हणाले, अर्थसंकल्प हा आश्वासनांचा गठ्ठा आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेण्याचा हा खोटा प्रयत्न आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis याला मूर्खपणा म्हणतात. जाणून घ्या बजेटमध्ये काय आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी विधानसभेत वीस हजार एक्कावन्न कोटी रुपयांचा महसूल तुटीचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये त्यांनी महिला, युवक आणि शेतकरी यासह विविध घटकांसाठी ऐंशी हजार कोटी रुपयांच्या खर्चाची घोषणा केली. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये मासिक भत्ता, कुटुंबांना वर्षातून तीन मोफत एलपीजी सिलिंडर, शेतकरी स्नेही पावले आणि कौशल्य प्रशिक्षणासाठी तरुणांना दहा हजार रुपये मासिक भत्ता यासारख्या टप्प्यांचा बजेटमध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.